शेतकऱ्यांच्या मुलुख मैदानी तोफा एकत्र. इंदापुरात राजू शेट्टी, सदाभाऊ खोत एकाच सोफ्यावर, दोघांनी एकमेकांकडे नजर टाकलीही नाही. एकेकाळचे शेतकरी चळवळीतले सख्खे मित्र पण सध्या राजकारणामुळे दूर गेलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी आणि रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत हे आज एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. हे दोन्ही नेते शेतकरी आंदोलनाच्या न्यायालयीन संदर्भातील प्रकरणासाठी INDAPUR न्यायालयात उपस्थित होते. वकिलांच्या बार रूममध्ये राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत एका सोफ्यावर एकत्र बसल्याचं पाहायला मिळालं. मात्र दोघांनी एकमेकांकडे नजरही टाकली नाही. शेतकरी आंदोलनाच्या न्यायालयीन संदर्भातील प्रकरणासाठी आज INDAPUR न्यायालयात माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री सदाभाऊ खोत उपस्थित होते. वकिलांच्या बाररूममध्ये दोघे एका सोफ्यावर एकत्र बसलेले असले तरी एकमेकांकडे त्यांनी नजरही टाकली नाही. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना राजू शेट्टी यांनी थेट सदाभाऊ खोतांवर निशाणा साधला. तुम्ही दोघे एका केस संदर्भात कोर्टात एकत्र आला आहात, भविष्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकत्र दिसणार का, असा प्रश्न प्रसारमाध्यमांशी राजू शेट्टी यांना विचारला असता त्यावेळी शेट्टी म्हणाले, सरकारच्या विरोधात लढण्याची हिंमत त्यांच्यात असेल असं मला वाटत नाही, असा टोला राजू शेट्टी यांनी सदाभाऊ खोत यांना लगावला आहे. Bureau report, S B N Marathi, Indapur.